दापोली तालुक्यातील मांदिवली येथील चिंचघर रस्त्यावर दुपारी ओव्हरलोड डंपरचा अपघात झाला. सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र रस्त्याच्या दुरावस्थेमुळे आणि ओव्हरलोड वाहनांच्या बेसावध धावण्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. प्रत्यक्षदर्शीनुसार हा डंपर सुमारे 25 ते 30 टन माल घेऊन जात होता. डंपरचं स्वतःचं वजन अंदाजे 10 टन असल्यानं एकूण वजन 35 ते 40 टनांच्या घरात होतं. मांदिवली पुलावर 18 टनांपेक्षा जास्त वजनाच्या वाहनांना वाहतूक करण्यास बंदी आहे. तरी देखील अशी ओव्हरलोड वाहनं बिनधास्तपणे या मार्गावर धावत आहेत. ना आरटीओला पत्ता आहे, ना पोलिसांना खबर. स्थानिक नागरिक वारंवार याविरोधात तक्रारी करत आहेत, परंतु प्रशासनाकडून सगळेच दुर्लक्ष करत आहेत. भरधाव आणि ओव्हरलोड डंपरमुळे भविष्यात गंभीर अपघात होऊन जीवितहानी होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे प्रशासनानं तात्काळ कारवाई करून ओव्हरलोड वाहनांवर कडक निर्बंध लावण्याची आणि रस्त्याच्या दुरुस्तीची मागणी ग्रामस्थांकडून होत आहे.